नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या जीवनप्रवासाविषयी आपण जाणून घेत आहोत. त्यांच्या वडिलांचं नाव होतं पायगोंडा देवगोंडा पाटील आणि आईचं नाव होतं गंगाबाई. कर्मवीर अण्णांना तीन भाऊ आणि दोन बहिणी होत्या. त्यातील एक भाऊ वकील झाले, दुसरे भाऊ पोलीस खात्यात जामदार होते आणि तिसरे भाऊ, ज्यांचं नाव होतं बळवंत पाटील, ते मुंबई अबकारी खात्यातून चौतीस वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झाले. त्यांना बाळू काका या नावानं संबोधलं जायचं. ज्यावेळी कर्मवीर अण्णांच्या चरित्रलेखनाचं काम चालू होतं त्यावेळी स्वतः कर्मवीर अण्णा आणि या बाळू काकांनी त्यांच्या आयुष्यातील प्रसंग चरित्रकारांना सांगितलेले आहेत. कर्मवीर अण्णांचे वडील पायगोंडा पाटील हे सरकारी कारकून होते आणि अतिशय प्रामाणिक असणारे पायगोंडा पाटील आपल्या मिळालेल्या उत्पन्नातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असत आणि त्याचबरोबर आपल्या मुलांनी शिकावं या उदात्त भावनेतून तो पैसा मुलांच्या शिक्षणावर खर्च करत असत. आपल्या एका तरी मुलानं पदवीधर झालंच पाहिजे या भावनेनं ते झपाटलेले होते. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपला मोठा मुलगाच या महाराष्ट्रामध्ये तरुण तरुणींसाठी एक विद्यापीठ निर्माण करणार आहे किंवा पदवीधर निर्माण करण्यासाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती घडवणार आहे याची जाणीव मात्र पायगोंडा पाटील यांना त्या काळात नव्हती. पण सुदैवानी जे जे कार्य कर्मवीर अण्णांनी शैक्षणिक क्षेत्रात केलं आणि साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये जी क्रांती घडवली ते पाहण्याचं भाग्य या पायगोंडा पाटील यांना लाभलेलं होतं. त्यामुळे वडिलांनी याची देही याची डोळा आपल्या मुलाचा हा सारा शैक्षणिक प्रवास पाहिलेला होता आणि ते अतिशय भारावलेले होते आणि आपल्या मुलाचं हे कार्य केवळ सरकारच्याच नव्हे तर समाजाच्याच जास्त उपयोगी पडणार आहे याची भावना त्यांच्या मनात अगदी शेवटच्या श्वासापर्यंत होती. कर्मवीर अण्णांबद्दलच्या अशाच अनेक गोष्टी याही पुढे मी सांगणार आहेच, पण तोपर्यंत नमस्कार.